श्री दत्त महात्म्य -अध्याय 20 कथाभाग. दीपकाने गुरुला विचारले की अष्टसिद्धी हात जोडून उभ्या असताना राजाला ब्राह्मणाची गाय नेण्याचे कारण तरी कोणते? गुरु म्हणाला की शापामुळे असे घडले. शापाने बुद्धी भ्रष्ट होते. शापाचा परिणाम देवादिकांना सुद्धा चुकविता येत नाही. एकदा अर्जुन सैन्यासह फिरत फिरत जमदग्नीच्या आश्रमापासी आला. त्यांचे दर्शन घ्यावे म्हणून त्याने आत प्रवेश केला. राजाने हात जोडून त्यांची स्तुती केली. दोघांनी परस्परांचे क्षेम कुशल विचारल्यानंतर राजाने आज्ञा मागितली. सर्वांनी जेवण करून जावे असे मुनींनी सांगितले आणि कामधेनूच्या कृपेने सर्वांना पंचपक्वान्नयुक्त षड्रस भोजन दिले. त्याचवेळी शापामुळे राजाची बुद्धी फिरली. त्याने विचारले की आयत्यावेळी जेवणाची व्यवस्था कशी झाली? तेव्हा मुनींनी त्याला कामधेनू दाखवली. ती पाहताच राजाच्या मनात लोभ उत्पन्न झाला. त्याने ती गायच मागितली. मुनींनी त्याला समजावण्याचा आटोकाट प्रयत्न करून शेवटी नकार दिला. राजाने काही एक न ऐकता भरपूर धन ठेवून दिले व ती गाय बळजबरीने घेऊन चालता झाला. त्यावेळी भार्गवराम समिधा आणण्यासाठी वनात गेला होता. शाप देण्याचे सामर्थ्य अंगी असूनही जमदग्नी शांत राहिले. वनातून परत आल्यावर रामाला घडलेली गोष्ट जेव्हा कळली तेव्हा तो रागाने बोलला की हा राजा उन्मत्त झाला आहे, त्याला धडा शिकवलाच पाहिजे आणि तो मीच शिकवीन. त्याचे दैव बलवत्तर होते म्हणूनच माझा पिता शाप न देता शांत राहिला. पण मी मात्र गप्प बसणार नाही. याने पित्यावर केलेल्या अन्यायाचा बदला याला ठार मारूनच घेईन. एवढे बोलून तो वायुवेगाने राजा मागे थांब थांब असे ओरडत धावत सुटला. राजाने मागे वळून पाहिले आणि रामाला पाहताच ओळखले की हा विष्णूचा अवतार आहे. अन्यथा आपल्या वाटेस जाण्याचे धाडस कुणीच करू शकणार नाही. असो, मी गोब्राह्मणांचा प्रतिपाळ करणारा असूनही ब्राह्मणाचीच गाय पळविली, हे अंतकाळ जवळ असल्याचेच लक्षण आहे. ब्राह्मण वीराच्या हातून मरण्याचा दुर्मिळ योग आज आला आहे, तरी शरण न जाता हा योग साधून घ्यावा असे योजून तो सैन्य थांबवून उभा राहिला.
अध्याय विसावा. श्री गुरु दत्तात्रेयाय नमः. दीपक म्हणे गुरुप्रती, ज्यापाशी सिद्धी रांगती, जो करी विप्रांची भक्ती, मिती नाही ज्याच्या दाना. त्या नृपा विप्राची गाय नेण्याचे कारण काय? हा माझा संशय दूर करावा. गुरु म्हणे दीपकासी, शाप होता रायासी, फेर पडला मतीसी, म्हणून धेनुसी नेली. प्रत्यही याग करी, पूर्ण भक्ती विप्रांवरी, धर्मी निष्ठा ठेवी बरी, तरी दैव पुढे आले. स्वये ज्ञानी असून धर्मात्मा नीती निपुण, निरीच्छही असून बळे दैवे वश केला. दैव हे बळिवंत, हे सर्व विख्यात, ब्रह्मादिका वागवीत स्वहस्तगत करुणी. सूर्या नित्य फिरवी, ब्रह्म्यापरी सृष्टी करवी, विष्णूला अवतारे नटवी, जगा मारवी रुद्र करे. कोणा न सोडी दैव, हे सुख दुःख दे सदैव. दैवे न सोडिले देव, न सोडी जीवन मुक्ताही. ईश्वरे दैव निर्मिले, त्याला कोणी न त्यजिले. कुमार शापे पाडिले, वैकुंठाहुनी जय विजया. चंद्रा योजी गुरुभार्येसी, इंद्रा योजी अहल्येशी, ब्रह्मया योजी कन्येशी, पळवी सीतेसी रावणा करवी. पुषाचे दात पाडवी, भगांचे नेत्र फोडवी, भृगूच्या मिशा तोडवी, छेदवी जे दक्षशिरा. नारदादिक दैवाते न उल्लंघिती तयाते, उल्लंघील अशाते न ऐकिला त्रिभुवनी. हे बलिष्ठ असताही ज्ञानाची हानी नाही, त्याला योजितो देही स्वये पाही विनोद. शरीर का फिरेना, प्रारब्धे का कष्टेना, ज्ञानी तरी ती वेदना निजमना न आणि. दैवे झाला हा शाप, म्हणून गायी नेई नृप, त्याचा मानुनी कोप तोडी भूपशिरा राम. एके दिवशी रथावरी बैसोनी राजा वनांतरी फिरोणी येता माघारी जमदग्न्याश्रमा पाहे. स्वये चतुरंग दळभार होती वाद्यांचे गजर, बंदी वाखानिती वारंवार नृपवर यशाते. तया आश्रमा पाहुनी राजा म्हणे आश्रमी जाऊनी मुनीचे दर्शन करुणी मग जावे नगरासी. असा विचार करुणी सैन्य तेथे ठेवूनी दोघे मित्र घेऊनी मुनीच्या आश्रमी राजा आला. तो राजा पादचारी मुनीच्या आश्रमी प्रवेश करी. जेथे कोणी न होती वैरी त्या आश्रमा पाहे तो.
राये पाहता आश्रम निघोनी गेला श्रम. म्हणे क्षणभरी करू विश्राम साक्षात धर्म येथे वसे. असे म्हणूनी आश्रमात जाता देखला मूर्तिमंत अग्नीचकी प्रकाशत भार्गवसुत जमदग्नी. गौरी हरा समान रेणुकेसह विराजमान. जमदग्नी तपोधन तया अर्जुन नमन करी. साष्टांग नमस्कार नृप करी वारंवार. स्तोत्रे करी अपार हर्षनिर्भर होऊनी. मस्तकी अंजली बांधून उभा राहे अर्जुन. जमदग्नी तया पाहून आशीर्वचन दे प्रेमे. देऊनिया आसन नृपा सन्निध बसवून पुसे क्षेम समाधान मुनी प्रसन्न होऊनी. राजा आसनी बसुनी जमदग्नीला वंदून सांगे क्षेम समाधान कुशळ वर्तमान सर्वही. राजा म्हणे ऐका मुनी आपुले प्रसादे करुणी सर्वांचे क्षेम असे पत्तनी सर्व समृद्धी पूर्ण असती. आपुले होता दर्शन प्रसन्न झाले मन. रेणुका मातेचे चरण पाहता पावन मी झालो. यज्ञशाला देखिली तिन्ही अग्नीची भेटी झाली. आजी दैवरेषा उदेली म्हणून झाली तुमची भेटी. आम्ही क्षत्रिय दायाद आम्हा हे तुमचे पाद दर्शन देती परमानंद श्री दत्त पाद जापरी. आता काहीतरी आज्ञा व्हावी या हस्ते सेवा घ्यावी कृतार्थता आमुची व्हावी म्हणून विनवी राजेंद्र. मुनी म्हणे हसून आम्हा असे काय न्यून आजी तुम्हा द्यावे भोजन माझे मनी असे इच्छी. मग बोले अर्जुन सवे सैन्य घेऊन आलो घ्यावया दर्शन दर्शन पावन जाहलो. आज्ञा द्यावी मुनीश्वरा आता जाऊ नगरा. मुनी म्हणे नृपवरा सैन्यासह प्रसाद घ्यावा. मुनीचे ते वचन राजा मान्य करून सैन्यासह राहून ध्यान करीत बैसला. मुनीने धेनूस प्रार्थून यथायोग्य सर्वा अन्न तिधले प्रीती करून बहुमान पुरस्सर रंगवल्लिका रचुनी यथार्ह पात्रे मांडुनी पात्राजवळी दीप ठेवूनी सुगंधी धूप जाळिले. रायती कर्मटी कोशिंबिरी शिकरणी लोणची नानापरी सांडगे पापड पक्वान्ने भारी वामभागी वाढली. दशविध शाका पायसान्न दक्षिण भागी शोभमान मध्ये साखर भात चित्रान्न ठेविले द्रोण उपसेचनाचे.
वेळा केशरादियुक्त श्रीखंडादी गव्यघृत आले मिरे हिंग हळदी सहित षड्रसयुक्त पदार्थ वाढिले. पदार्थ असती प्रतप्त वास येत असे घवघवीत पाहता नेत्र होती तृप्त असे पदार्थ वाढिले. दाना चंदी उत्तम घास दिधला गजाश्वादिकास प्रार्थुनिया मुनी सर्वास सावकाश जेवा म्हणे. सर्वही जेवू बैसती यथेच्छ पक्वान्ने खाती घृत पायस यथेच्छ पिती मनी मानिती परमानंद. जेविता चतुर्विधान्न सर्वांचे तृप्त झाले मन. पात्र राहिले भरून सर्व अन्न संपवेना. सर्वही पदार्थांची घेती अलौकिक रुची गोडी तया पक्वानांची न वर्णवे सर्वथा. सर्वही यथेच्छ जेवून उठोनी करीती हस्तक्षाळन कस्तुरी चंदन देऊन करशोधन करविले. नाना परीची फळे अमृतोपम सुगंधी जळे सुवासार्थ दिली कमळे विडे वेळे सहित. वारा येतसे शीतळ पसरला सुगंध परिमळ वाटे तो थाट सकळ केवळ देवलोकीचा. असे ते पवित्र अन्न भक्षिता ते सर्वजण पावोनिया समाधान आपणा पावन मानिती. जरी रायापाशी सर्व सिद्धी मागे फिरती नवनिधी जो असता सुधी त्याची बुद्धी पालटली. राजाचे प्रारब्ध संपले म्हणून मनी भलते आले. धरोनी मुनीची पाऊले राजा बोले त्यावेळी म्हणे जी तू दरिद्री संपत्ती नसता तुझे घरी आजी कसे येणे परी सर्वा भोजन त्वा दिधले. मी सार्वभौम जरी असे अन्न आमुचे घरी न मिळे यथार्थ कुसरी सर्व समृद्धी असताही. तू तरी कौपीनधारी वनांतरी निर्धारी जरी संपत्ती नसता घरी तरी हे बरे आयती केली याचे सांग कारण. राजाचे असे भाषण ऐकुनी मुनी तत्क्षण म्हणे कारण धेनू हे ही माझी होमधेनू ही असे कामधेनू हिची शक्ती काय वाणू जाण हे चिंतामणी. चिंतावे जे जे मनी ते ते पूर्वी तत्क्षणी इच्या प्रसादे करुणी वनी इच्छा भोजन देतो. राजा म्हणे नवनिधी माझे पाशी अष्टसिद्धी असती समृद्धी परी असी कामधेनू नाही. तरी आता करी प्रसाद पूर्वी हा माझा छंद लागला मनी वेध कामधेनू पद घरी असावे. देऊ हजारो गोधन किंवा सुवर्ण रत्नधन जे इच्छी तुझे मन ते मी जाण देईन.
अथवा देऊ राष्ट्र एक किंवा दासदासी सेवक. हे ऐकोनी मुनी म्हणे ऐक तू विवेक आण मनी. तुझा गुरु dattatreya त्याचे चित्ती चिंतीसी पाय. त्यापुढे कायसी ही गाय हा अन्याय करू नको. जरी मी आप्त काम तरी नित्य देतो होम. होमधेनू इचे नाम करी होम इच्या दुग्धे. जा तू आता स्वनगरी विवेक धरी अंतरी. वेदविद्या असता पदरी कोकशास्त्री का रमावे. घरी असता सती स्वनारी स्वाधीन वागे सुंदरी. तिला सोडून रंडेवरी दृष्टी करी तोची मूर्ख. काय करावे धन कासया पाहिजे दासी जन. कासया रत्न गोधन कामधेनू दौडून हे. असा नाना परी मुनी जरी बोध करी तो न घे अंतरी न निवारी दुर्वासना. हा शांत असे सुशील धेनू नेता काय करील. येथे धन ठेवूनी विपुल धेनू खुशाल न्यावी हे. असा निर्धार करुणी सेवका बोलावुनी म्हणे हे धेनू सोडुनी घेऊनी चला नगरात. असे राजाचे वचन ऐकता ते सेवकजन त्या धेनू ते सोडून नगरी घेऊन चालती. बहु धन गोधन मुनी सन्निध ठेवून मुनिप्रती वंदून नगरा अर्जुन चालिला. वत्स करी आक्रंदन तिकडे न देई मन. असा तो राजा अर्जुन कठोर मन दैवे करी. ठेविले जे धन गोधन त्याचा अंगीकार न करून अथवा शापवचन न बोले मन शमवुनी. न करी त्यावरी कोप मनी न मानी ताप. म्हणे देता शाप तपलोप होईल. हा असे धार्मिक नेई नाका धेनू एक चित्ती आणुनी विवेक पुन्हा आणून देईल. असा विचार करुनी शाप न देता जमदग्नी शांती आणुनी मनी ध्यान लावूनी बैसला. तो इतुक्या अवसरी राम गेला होता वनांतरी. तो फिरुनी आला घरी समिधा डोईवरी घेऊन या. वत्स आक्रंदतसे राम तिकडे पाहतसे. म्हणे आज का असे ओरडतसे हा वत्स. बंधू म्हणती रामासी राजा आला आश्रमासी राहविले तयासी जेवावयासी प्रार्थिले. मग सैन्यासहित राजासी जेवविले संतोषी. राजा पुसे मुनीसी समृद्धी कसी ही झाली. मग मुनीने सर्व सांगता राजा म्हणे हे धेनू द्या आता. मुनीने नाही म्हणता बलात्कारे नेता झाला.
असे ऐकता भ्रातृवचन राम कोपला तत्क्षण. दिसे जसा ज्वलन त्रैलोक्यदहन करितो की. पितया ते न पुसोन राजावरी कोपोन म्हणे दुष्ट हा अर्जुन याचे कंदन करीन मी. मला कोप आलिया मी जाळीन त्रैलोक्या पराक्रम माझिया हा भूप नेणतो की. माझा कोप अनिवार करीन ब्रह्मांडाचा संहार. माझ्या पुढे काय सुरासुर समरी धीर धरतील. आता शमन घेईल मी हा राजा असे कामी हा असे उन्मार्गगामी याला का मी न दंडावा. पहा हो माझे बळ मी केवळ प्रळयानळ जाळीन क्षत्रियांचे कुळ खळशिक्षक मी असे. ब्रह्मद्वेषी हा नृप यावरी का न करावा कोप. याचे उदेले पाप म्हणूनी ताप दे हा द्विजा. दैव वाचे काही होते म्हणून शाप न दिधला ताते. आता तरी मीच याते यमसदनाते धाडितो. छेदीन त्याचे बाहू सकळ संहारीन सर्व बळ जो असे महाखळ त्याचे कुळ न ठेवावे. राम असे बोलुनी तातालाही न पुसोनी हाती परशु घेऊनी त्वरा करुनी चालिला. गजांची श्रेणी पाहून जसा धावे पंचानन तसा राम गर्जून त्वरा करून चालिला. जसा का प्रळयकालीन उठे सांवर्तक घन सहाय्य होता पवन करी गर्जना तयापरी. आधीच रामाचा महाप्रताप त्यात उपजला कोप म्हणे केव्हा भेटेल भूप मारीन कधी तयासी. धावे वायुप्रमाणे पायी भूमिधनाने भूपाचा प्राण घेणे केला त्याणे हा निश्चय. रामाची त्वरित गती मार्गी लोक चमकती म्हणती लोक कल्पांती रुद्रमूर्ती असी धरिकी. रामाला पाहून तर्क करीती सर्वजन आज हा रुद्रावतारून जगाचे हनन करीतो की. असा तो राम चाले तो पुढे सैन्य देखिले. राम गर्जुनिया बोले रे रे चोरा मागे फिर तू ठाईंचा चोरटा कुळा लाविला बट्टा आता तुझ्या कंठा छेदीन थट्टा हे नव्हे. अशी गर्जना करून येता राम धावून मागे वळोनी अर्जुन पाहुनी भृगुनंदनाला म्हणे. राजा म्हणे हा तेजस्वी प्रतापी दिसतो जेवी रवी ही विष्णुमूर्ती असावी मजवरी एरवी कोण येईल. मज असे वरदान ख्यात्याधिक करील हनन हा असे ब्राह्मण नंदन मजहून ख्यात्याधिक. सरला प्रारब्धाचा खेळ आला देहाचा अंतकाल म्हणून ब्रह्मस्वाची इच्छा केवळ आज उपजली निश्चये.
मी ब्रह्मण्य असून घडले हे धेनुहरण, याला प्रारब्ध कारण, याला शरण रिघावे की. जरी जावे याला शरण तरी हा राखील प्राण, मग कोणासी करू रण, मग कोण मारील मज. आज हा सुदिन योग हा आला घडोन, हा देह पडोन जावो आता निश्चय. असा विचार करून जीवनमुक्त तो अर्जुन सैन्य मागे फिरवून रामा पाहून राहिला. इति श्रीमत्परमहंस वासुदेवानंद सरस्वती विरचिते श्री दत्त महात्म्ये विंशोऽध्याय. श्री गुरुदेव दत्त. श्री दत्तात्रेयार्पणमस्तु.